शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यासाठी आपण समृद्धी महामार्ग असेल, त्याचबरोबर रेल्वे मार्ग असेल आणि त्याचबरोबर विमानतळ असेल, ह्यासाठी आपण जी तयार झाडे देतो रक्तचंदनाची ती लाईव्ह व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी बंधू आहे श्री व्यंकट अंबादास जाधव सर, देवशिंगी गाव आहे तुळजापूरसाठी. आजचं हे लोडिंग आहे, Live video. आता आपण रक्तचंदन जर म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे, औषधी झाड आहे, जे झाड आपल्याला पूर्ण झाडाचा वापर होतो आणि फांदीचा वापर हे रक्तचंदनाची बावली तयार होते. आपण जे यवतमाळमध्ये झाड बघितलं एकाहत्तर लाख रुपयाला रक्तचंदन गेलेलं आहे. तर ह्या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे मेडिसिन झाड असल्यामुळे जी बाजारात किंमत जास्त आहे आणि ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत ही तयार झाडे मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे. आता आपल्याकडे जी रोपं मिळतात ही तयार झाडं दीडशे किलोच्या बॅगपासून ती आपल्याला एकदम जमिनीतून काढून रिप्लांटेशन देणारी झाडं आहेत. आता जी काकांची जाधव सरांची झाडं काढली आहेत ती लाईव्ह व्हिडिओमध्ये बघू शकतोय आपण. काकांनी रक्तचंदन पाच वर्षाचं घेतलेलं आहे, जिची किंमत इथं जागेवर दोन हजार रुपये आहे. रक्तचंदन म्हटलं तर हे पूर्ण औषधी झाड असल्यामुळं आता जर हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जर झाड गेलं तर हिची बाजारभाव किंमत होत्या दोन लाख वीस हजार रुपये. त्याचबरोबर केशर आंबा जर घेतला तर तिची किंमत एक लाख बेचाळीस हजार रुपये होत्या. तसेच नारळ जर असेल तर तिची ऐंशी हजार रुपये किंमत होत्या. चिंच असेल, जांभळ असेल तर एक लाख बारा हजार रुपये नुकसान भरपाई होत्या. आजचा व्हिडिओ जो आहे तो शेतकरी बंधूंना लाईव्ह व्हिडिओ बनवण्याचं कारण पाच वर्षाची झाडं जी घेतोय आपण तिची दोन हजार रुपये किंमत असते. झाडाची उंची दहा ते बारा फुटाच्या वर आहे, बघू शकतोय आपण. आता जे आपले जाधव काका आलेत त्यांचं मनोगत येणार आहे. जाधव काका माझ्याशी चार दिवस झाले बोलत होते, आज त्यांना प्रत्यक्षात इथं आलेले आहेत. जाधव काका, नर्सरी कशी वाटली आपली?
एकदम चांगले. एवढा मोठा विशाल परि परिसर आहे, त्याची व्यवस्था तशी आहे.
किती आज तुम्ही अडीचशे कामगार ऑफिस बघितलं आपलं, सगळी चाळीस कोटीची उलाढाल हे तुम्ही प्रत्यक्षात बघितलं.
परत अडीचशे कामगार आम्ही ब पाहिलं पाहिलं.
तर शेतकरी बंधूंना ज्यांना यायला जमतंय त्यांनी माझ्या नर्सरीला व्हिजिट करा. येण्याच्या आधी फक्त फोन करून या, कारण बरेच शेतकरी बंधूंना वेळ देता यावा. आता काका आले सकाळी, काकांना आज सगळं फिरून दाखवलं, सगळी माहिती दिली आणि ही रोपं सिलेक्शन करून बाहेर काढलेली आहेत. तर अशा प्रकारचे आपल्याकडे पाच वर्षाचा आंबा असेल, जांभळ असेल, लिंबू असेल, फणस असेल, काजू, संत्री, मोसंबी, डाळिंब असेल, शेतकरी बंधूंना तयार झाडे मिळत असतात. आता लाईव्ह व्हिडिओ बघणार आहोत आपण लोडिंगचा. घ्या माधव पुढून काका, या इकडे तू दाखवतो.
वाल्याने
अरबाज सर पूर्ण व्हिडिओ घ्या.
आण वाल बघूया.
आता काका ही रोपं जी लावतोय तुम्ही, याला खड्डा घ्यायचा तो दोन बाय दोन बाय दोन फुटाचा घ्यायचा आहे. खोड दाखवा सर.
होत.
राहू दे मालक.
आता हे खोडालाच पैसे आपल्याला असतात, तर ते तुम्ही जमिनीमध्ये लावल्यानंतर त्याला बरोबर खत पाणी. आता शेतकरी वर्गात तुम्ही शेणखत एक एक पाटी घाला किंवा लेंडी खत घाला किंवा गांडूळ खत घाला, सेंद्रिय खत सगळ्यात टाकणे, निंबोळी पेंट एक अर्धा किलो टाकणे, थायमेट बोरेट म्हणतो आपण ते पन्नास ग्रॅम टाकणे. या पद्धतीने करायचं. ते सगळं मातीत कालवायचं, वरनं माती घ्यायची, चारी कोपऱ्यात विभागलं पाहिजे. त्यानंतर आपण दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी द्यायची.
फार कसं नाही
आणि ही जी खोड आहे ती रंगवण्याचं काम केलं पाहिजे आपण. ही जी खोड आहेत ना ही पूर्ण रंगवली पाहिजे, कारण कसं असतं आता आपण कोकणातली झाडं घेतोय, आपण कमी पावसाच्या भागात हे करतोय. त्याला जर आपण गेरू कलरच्या दुकानात मिळतोय, त्यामध्ये कीटकनाशक हमला बावीस टीन हे ब बकेटमध्ये घ्यायचं, कलर करायचं आणि फडक्यानं पुसून घ्यायचं. त्यामुळे काय होतंय की खोडाला एक चांगला टणकपणा येतोय. आणि खोड जे तुम्हाला आता खोडावरती जे पैसे मिळणार आहेत, हे आता असं खोड आहे त्याचे जे पैसे मिळणार आहेत ह्यासाठी आपण काय करायचं आहे, झाडांना जास्तीत जास्त डी ए पी युरिया खालील पद्धतीने एक फुटात गोल सर्कल करून खत द्यायचं आहे, मातीची भर लावायची आहे. बाकी एवढं जर केलं तर आपल्याला ह्या झाडाचं दोन लाख वीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळते आहे. त्याचबरोबर आता सासवडला विमानतळ झाले, त्या विमानतळात मी ही रोपं दिलेली आहेत मेमाने चहावाले, त्यांनी चिंच, रक्तचंदन, त्याचबरोबर आंबा अशी तयार झाडे घेतलेली आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची मित्रांनो नर्सरी आपली पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, लांजामध्ये बत्तीस एकर आहे, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीच्या घरात आहे. पाच वर्षाची ही झाडं आपल्याला दोन हजार रुपये इथं जाग्यावर बसतात, काय असेल ते गाडी भाडं.
पाया तुझ्या
आता ह्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हणलं तर कोपरगावमध्ये मी धोत्रे गावात विजय चव्हाण सरपंच साहेबांना रोपं दिली पाच वर्षापूर्वी. सरपंच साहेबांनी सात ट्रक अशी रोपं माझ्याकडे घेतलेली रक्तचंदनाची. ते गाव स्मार्ट सिटीमध्ये गेलेलं आहे, धोत्रे गाव, कोपरगाव ह्याच्यातलं. तर धोत्रे गावात एका झाडाची किंमत या गावात लागवड झाल्या दोन लाख वीस हजार रुपये शासकीय किंमत झालेली आहे. त्याचबरोबर केरली गावामध्ये हिंदराव गिरी म्हणून आहेत, गिरी गोसावी, त्या शेतकरी बंधूंनी लावलेली, तर त्या झाडाची पण नुकसान भरपाई त्यांना चांगली मिळालेली आहे.
मी तर तू बा मागे हो भैया, तुम्ही वाढल्या, मी दोघं जण उघडा.
तर अशी पाच वर्षाची झाडं माधोबा ते झाड सरळ करावं, तर अशी आपल्याकडे पाच वर्षापर्यंतची झाडं मिळतात. आता हे तुळजापूरसाठी लोडिंग आहे, बघू शकता सिलेक्शन करून झाडं काढलेली आहेत, खोड चांगलं असलेली झाडं काढलेली आहेत. अरबा सर पुढं घ्या एक व्हिडिओ.
पन्नास नाही तर
त्या गाडीत पंचवीस आहेत मला
एक मिनिट.
बनवतो मला व्हिडिओ. तर शेतकरी बंधू, आजचा जो व्हिडिओ आपण लाईव्ह व्हिडिओ बघितला यामध्ये पाच वर्षाची ही जी रक्तचंदनाची झाडं आहेत, बारा फूट उंची आहेत, दोन हजार रुपये किंमत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण यवतमाळसाठी रोपं दिलेली आहेत. तर आता ही जी रोपं आहेत अशीच रोपं आपल्याला सर्व तयार झाडं मिळतात. अगदी एक वर्षाचं रोप रक्तचंदनाचं पन्नास रुपयाला आहे, दोन वर्षाचं जे रोप आहे ते दि इथं जागेवरती दोनशे रुपयाला आहे, तीन वर्षाचं तीनशे पन्नासला आहे, चार वर्षाचं बाराशे रुपयाला आहे आणि पाच वर्षाचं दोन हजारला आहे.
बावीस काढली आणि तीन
असं प्रत्येक वयानुसार रोपाच्या किमती राहतात. स्वतः बनवलेले रोपं आहेत.
जी रोपं दिल्यानंतर आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन, अनुदानाला बिल हे सर्व मिळत असतं. अशा प्रकारची रोपं खात्रीशीर.
जा तू तिकडे जा.
रोपाची उंची बघू शकतोय, बारा पंधरा फुटाची उंची आहे रोपांची. अशी सिलेक्शन करून रोपं, खोड चांगली असलेली रोपं आपल्याला मिळत असतात. अधिक माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, जेणेकरून असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे पकडकी राजा.